नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मी शुभांगी स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज पार्लर सारखा ग्लो घरच्या घरी कसा आणता येईल, घरच्या घरी तुम्ही क्लीनअप कसे करू शकता हे मी दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मी तुम्हाला सांगते की क्लीनअपचे खूप सारे फायदे आहेत. क्लीनअपने आपली स्किन क्लीन होते. स्किनवरती जर पिंपल्स असतील, डार्क स्पॉट्स असतील, ॲक्ने असतील तर ते कमी होण्यासाठी मदत होते. त्याच्यानंतर आपल्या नाकावरती ब्लॅक हेड्स असतात, व्हाईट हेड्स असतात, ते कमी होण्यासाठी मदत होते. स्किन पूर्णपणे रिज्युएट होते, म्हणजे की स्किन क्लीन होते महत्त्वाचं म्हणजे. तर त्याच्यामुळे तुम्ही 2 आठवड्याच्या गॅपमध्ये नाही जमलं तर महिन्यातून एकदा तरी क्लीनअप करत जा. क्लीनअपने स्किन एकदम छान होते. तर मी तुम्हाला माझ्याकडचे किट आहेत, मी तुम्हाला सांगितलंच होतं की मी माझं घरी पार्लरचं करते, त्याच्यामुळे माझ्याकडे किट आहेत. तुम्ही बाहेरून छोटे छोटे पाऊच मिळतात 10-10 रुपयावाले, ते आणले तरी चालतील, पण तुमच्या स्किनचा टोन बघून तुम्ही ते आणा. ऑइली स्किन, ड्राय स्किन असं होत नाही की प्रत्येकच किट म्हणजे हे सूट होत नाही. तुम्ही काय करत जा, तुमच्या स्किन टोनप्रमाणे प्रोडक्ट यूज करत जा. पण तुम्हाला जर घरच्या घरगुती उपायांवरती जर क्लीनअप करायचं असेल तर मला कमेंट करून विचारा, म्हणजे घरी काय म्हणजे घरातल्या कुठल्या वस्तू घेऊन तुम्ही क्लीनअप करू शकता याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. तर चला मी तुम्हाला कोणतं किट मी यूज करते हे आहेत माझ्याकडे, या किटमधलेच प्रोडक्ट यूज करून क्लीनअप करून दाखवणार आहे. तर तुम्ही मला म्हणजे मी तुम्हाला सांगते की चांगला रिझल्ट आहे. हे नेचरचं आहे. तुम्हाला जर म्हणजे घरी किट आणायचं असेल तर तुम्ही काय करत जा, नेचरचे प्रोडक्ट यूज करत जा. ह्याचं काय साईड इफेक्ट नाही आहे बिलकुल आणि चांगला ह्याचा ग्लो येतो. तर तुम्ही हा यूज करून बघा. तर क्लीनअप मी तुम्हाला सांगते, 4 स्टेप आहेत क्लीनअपच्या आपल्याला करायच्या आहेत. क्लिन्झिंग करायचं आहे पहिलं म्हणजे, दुसरं म्हणजे स्क्रब करायचं आहे, त्याच्यानंतर आपण स्टीम घेणार आहोत, त्याच्यानंतर आपल्याला मसाज द्यायचा आहे स्किनला आणि त्याच्यानंतर आपण फेस पॅक लावणार आहोत. ही प्रोसेस 20 मिनिटात होईल, पण मी तुम्हाला शॉर्ट बाय ही प्रोसेस सगळी दाखवणार आहे. तर पहिल्यांदा आपण क्लिन्झिंग करतोय. तर क्लिन्झिंगची पहिली स्टेप आहे, पूर्ण फेसला क्लिन्झिंग करून घ्या. क्लिन्झिंगने काय होतं, तुमच्या चेहऱ्यावरील जे डर्ट असतं किंवा मेकअप असेल तर निघून जातो. तुमच्याकडे क्लिन्झिंग जर नसेल, तुम्ही जर पॅक आणले असतील छोटे छोटे पाऊच, तर तुम्ही फेसवॉशने चेहरा स्वच्छ धुवून घ्या. तर हे क्लिन्झिंग आहे. ह्याच्यामध्ये म्हणजे क्लीनअपमध्ये क्लिन्झिंग हे 3 ते 4 मिनिट असतं करतात. तर शक्यतो मी तुम्हाला सगळी प्रोसेस कमी कमी वेळामध्ये दाखवत आहे. तर पूर्ण चेहरा कवर करून घ्या, पूर्ण चेहऱ्यावरती क्लिन्झिंग करून घ्या आणि स्वच्छ एकदम हे करून घ्या.
मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी दाखवत आहे. व्हिडिओ स्टेप बाय स्टेप बघा तुम्ही. ही अशा म्हणजे कुठल्या स्टेप कशा करतात, कुठल्या ठिकाणी कसं आपण हात फिरवायचा हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर क्लिन्झिंग झाल्यानंतर जर तुमच्याकडे असा स्पंज नसेल तर तुम्ही नॅपकिनने किंवा पाण्याने फेस पूर्ण धुवून घ्या, क्लीन करून घ्या. तर चेहरा पूर्ण पुसल्यानंतर आपल्याला दुसरी स्टेप करायची आहे, ते म्हणजे की आपल्याला स्क्रब करायचं आहे. तर दुसरी स्टेप आहे स्क्रब. हे स्क्रब घ्या व्यवस्थित, पूर्ण फेसवरती स्क्रब लावून घ्या. आणि स्क्रब हे जास्त वेळ करतात, क्लिन्झिंग कमी वेळ असते. त्याच्यानंतर दुसऱ्या स्टेपला स्क्रब करतात ना, ते कमीत कमी 4 ते 5 मिनिट स्क्रब करतात फेसवरती. कारण स्क्रबमुळे काय होतं, जे तुमच्या स्किनवरती ब्लॅक हेड्स असतात, व्हाईट हेड्स असतात, ते रिमूव्ह होण्यासाठी त्याची मदत होते. तर जिथे जिथे तुम्हाला जास्त वाटते, म्हणजे आपली स्किन जिथे जिथे जास्त तुम्हाला काळी वाटते, तर तुम्हाला तर माहितीच असेल आपल्या डोळ्याच्या खाली जास्त काळा असतं किंवा नाकावरती आपल्या ब्लॅक हेड्स असतात, व्हाईट हेड्स असतात, कपाळावरती असतात, नंतर ओठाच्या साईडला भरपूर काळा असतं, तर तिथे ना तुम्ही जास्त वेळ स्क्रब करा. तर स्क्रब हे चांगलं असतं स्किनसाठी, म्हणजे स्क्रबचा तर खूप चांगला इफेक्ट आहे. तुम्ही करत जा 2 आठवड्याच्या गॅपनंतर तरी, म्हणजे यातली कुठलीही एक तरी प्रोसेस तुम्हाला पूर्ण क्लीनअप जरी नाही करायला जमलं ना तरी तुम्ही स्क्रब करत जा कधी असं जमेल तर. कारण स्क्रबमुळे ना स्किन इतकी रिज्युएट होते ना, म्हणजे खूपच म्हणजे सगळं डस्ट निघून जातं आपल्या स्किनवरचं. तर नंतर आपण ते स्क्रब काढून हे करून घेणार आहे. तिसरी स्टेप आहे आपल्याला स्टीम घ्यायची आहे. तर हे बघा, हे माझ्याकडे अशी स्टीमर आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पातेल्यामध्ये गरम पाणी करून स्टीम घेऊ शकता. स्टीम कमीत कमी 4 ते 5 मिनिट घ्या. स्टीममुळे पण काय होतं माहिती आहे का, जे डस्ट असतं ते बाहेर यायला मदत होते आणि ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स पटकन निघतात, रिमूव्ह होतात. स्टीम आठवड्यातून एकदा तरी स्टीम घेत जा. त्याच्यानंतर मी या ब्लॅक हेड्स रिमूव्हर याने काढणार आहे. हे माझ्याकडे आहे, तुमच्याकडे नसेल तरी तुम्ही स्क्रबने तो बऱ्यापैकी निघतात, पण ज्यांचे जास्त असतात, आता माझ्या नाकावरती जास्त आहेत ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स, त्याच्यामुळे नंतर मी याच्या साहाय्याने ते काढणार आहे. तर हे बघा मी असे काढत आहे. तर त्याच्यानंतर आपली तिसरी स्टेप आहे की आपल्याला मसाज द्यायचा आहे आपल्या स्किनला. तर मसाज एकदम सॉफ्टली हाताने, स्मूथ हाताने पूर्ण स्किनला आपल्याला मसाज द्यायचा आहे. पूर्ण स्किन ऑब्झर्व झाली पाहिजे तुमच्या स्किनमध्ये. या मसाजच्या अशा स्टेप्स आहेत आणि याचे पॉईंट्स असतात फेसचे की कुठल्या पॉईंट्सला किती कसे दाबायचं, काय करायचं. तर पूर्ण एकदम स्मूथली हात हे करून तुमच्या पूर्ण फेसवरती हे करा, कारण स्टीमने पोर्स ओपन झालेले असतात आणि क्रीमचा मसाज दिल्यानंतर एकदम स्किनला मऊ अशी स्किन होते आपली. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, एकदम सॉफ्टली पूर्ण स्किनला मसाज द्या. आणि मसाज झाल्यानंतर तुम्हाला तुमची स्किन एवढी छान वाटेल ना, एकदम मऊशार वाटेल. तर नंतर आपल्याला पॅक लावायचा आहे. पॅकची क्रीम कशी असते, जरा घट्ट असते, त्याच्यामध्ये थोडे पाणी मिक्स करायचं आणि पॅक लावून घ्यायचा. तर हा पॅक लावल्यानंतर आपल्याला काय करायचं, हा पॅक ठेवायचा आहे स्किनवरती.
कमीत कमी 5 ते 7 मिनिट तरी पॅक स्किनवरती राहू देत जा आणि त्याच्यानंतर पॅक काढायचा आहे आपल्याला. तर पूर्ण स्किनला मी हा पॅक लावून घेतला आणि ज्यावेळेस झाले माझे 5 ते 7 मिनिट, त्यावेळेस पूर्ण हात ओले करून घेतले, टॅप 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 केलं, पूर्ण हाताने पॅकला ओलं करून घेतलं आणि नंतर स्पंजच्या साहाय्याने पूर्ण पॅक काढून घेतला स्किनवरचा. तर तुम्ही बघू शकता स्किन कशी दिसते माझी, अगोदर कशी दिसत होती, आता कशी दिसते. खूप छान वाटत होतं. म्हणजे हे असं तुम्ही तुमच्या स्किनची काळजी घ्यायला पाहिजे. या कामाच्या दगदगीतून, या सगळ्या ह्याच्यातून आपण आपल्या स्वतःकडे लक्ष देत नाही अजिबात. त्याच्यामुळे काय होतं की आपली स्किन खूप खराब होते. तर अशी स्किन झाली माझी. असं गेल्यानंतर आपली स्किन आपल्याला आवडायला लागते, कारण खूप छान वाटतं आपल्याला. तर अशा प्रकारे तुम्ही क्लीनअप करू शकता. हा बघा माझा बाळ आलंय मागं, पडशील पिला, काय डान्स करतो काय? <laughs> मी व्हिडिओ शूट करायला लागले की हा असतोच. आहा. तर तुम्ही आता माझं स्किन तुम्ही बघू शकता, मी क्लीनअप केलेला आहे, त्याच्यामुळे माझी स्किन बरी दिसते. तर तुम्हीही क्लीनअप करत जा आणि माझा व्हिडिओ आवडला असल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. नेहमी खुश राहा, आनंदी राहा, हसत राहा, माझे छान छान व्हिडिओज बघत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला, धन्यवाद.